बघा आमचा ड्रेस कोड <laughs> लहानपणीचा, हे जी पोरं आहेत ते. <laughs> हा. नमस्कार मित्रांनो, Kiran Bhilare vlogsमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आहे दत्त जयंती. सगळ्यांना श्री दत्त जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आम्ही चाललो शिवनेरीला, जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या ठिकाणी आपण चाललो आहोत. आता माझ्याबरोबर आता सध्या समीर आहे, अजून दोघं जण येणार आहेत, सूरज आणि रोहित. तर गाडी आपण काढली काढतो या टावरमधून. मग आमच्या बॅगा वगैरे आम्ही ठेवलेले आहेत ते. मग काय गाडी आता पुसून चला, आम्ही गाडी काढली आता न्यू घ्या माळशेज घाट थ्रू आम्ही जाणार आहे. चला मंगल मूर्ती, चला आम्ही निघतोय.
काच राहू दे, मच्छर आहेत राहत मध्ये. मच्छर आहेत. तर मग मच्छर उडू जा- जाऊ दे का बाहेर आधी. करत नाहीत.
काय एवढा मोठा कसा काय बे?
पण जे आपल्या डोळ्याला दिसतं ते आपण कॅमेऱ्यात नाही कॅचअप करू शकत कधीच.
ते आम्ही खायला आणले. समोरच बारवी डॅम, बघा बारवी डॅम इथून असं आहे.
अडीच तासाचा रस्ता अजून बाकी आहे.
ब्रेक घेतलाय तर वडापाव दिसतात गरम गरम, तर आपण वडापाव खाऊन घेऊया. चला या ठिकाणी आम्ही माळशेज घाटात पोहोचलेलो आहे. थोड्याच वेळात आम्ही थांबू आणि तुम्हाला माळशेज घाटाचा पूर्ण नजारा दाखवू आम्ही कसं आहे ते. चला
फायनली आम्ही पोहोचलोय.
हा खूप ट्रॅफिक विफिक मधून आम्ही एवढ्या वर पोहोचलेलो आहे.
आम्ही
आता थोड्याच वेळात आम्ही माळशेज घाटात
तुम्हाला आम्ही आम्ही तुम्हाला घाट दाखवू कसा आहे तो, जर कोणी बघितला नसेल तर.
विश्रांती घेऊ जरा कुठेतरी. हा एक पॉइंट खूपच भारी आहे. इथं तुम्ही सगळे पर्वत रांगा तुम्हाला दिसेल बघा, सगळे कडालोड बघा.
तर आम्ही माळशेज घाटावर आलोय आणि हा एक पॉईंट खूपच भारी आहे. बघा सगळे डोंगर रांगा कसे तुम्हाला दिसतात बघा, खूपच छान आहे. आणि अजून पण थंडी आहे, थंडी काय जाय ना आमच्या अंगातली. <laughs> अरे ते माळशेज घाट.
नॉर्मल से ज़्यादा और डायबिटीज़ से कम स्टेज में है या फिर टोटली अनकंट्रोल डायबिटीज़ में है। टेक्निकली स्पीकिंग अगर आप प्री डायबिटीज़ में है तो काफ़ी सारी चीज़ें हैं।
तर आम्ही माळशेज घाट पार करून जुन्नर या गावात पोचलो. तसेच दोन वाटा आहेत शिवनेरी किल्ल्यावर येण्यासाठी, मुंबईहून दीडशे किलोमीटर तर पुण्याहून एकशे पाच किलोमीटर.
Focus focus boss.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या स्मारकपासून लेफ्ट मारून आम्ही सरळ शिवनेरी किल्ल्याकडे निघले असताना थोड्याच अंतरावर एक राईट आहे, त्या राईटला जात असताना आम्ही तिथे आम्हाला पन्नास रुपयाची तिकीट फाडावी लागली, जे करून पार्किंगची आहे. गाड्या पार्किंगला लावल्यात बघा.
एवढा खाली
नाही जाणार.
तर अशी आम्ही गाडी पार्किंग लावली, म्हणजे अशी लाईनीतच पार्किंग लावलेली आहेत गाड्या. गाडी पार्किंग लावून आम्ही सगळे चाललोय शिवनेरी किल्ल्यावर. मस्त महाराजांचं दर्शन घेऊया आपण. आणि अशी इथं दुकानं लावले बघा, बरेच दुकानं आहेत म्हणजे सामान मला भेटले जातील. ते आपली समोरच ह्यो आहे महादरवाजा, ह्यो आहे गणेश दरवाजा, ह्यो आहे पीर दरवाजा, आहे हत्ती दरवाजा.
त्या दत्त मंदिर वर सर्व सर्व
मंदिर आहे, आपण त्या ठिकाणी दर्शन घेऊया. चला
राहू दे, नाही तर.
इकडूनच आहे.
मंदिरात जायचं.
ओके.
हे आहे शिवनेरी लेणी. ए इथं बघूया, चल आतमध्ये लेणी. हळूहळू हे का सरशील हळू बाबा, व्हायरल होली व्हिडिओ तुझा. चला आपण बघूया काय आहे आतमध्ये. अरे गुहा टाईप आहे. काय आहे लेणीमध्ये पाणी आहे. हे बघ, हे इकडे ये इकडं. इथं आहे अंबरखाना. थोडं चालून आल्याबरोबर जरा हे आहे अंबरखाना. इथं आहे ईदगाह, जन्मस्थान छत्रपती शिवाजी महाराजांचं. बघा आमचा ड्रेस कोड लहानपणीचा. हे जी पोरं आहेत ते. हा.
हरव आमचा आमचा हरवलेलं बालपण हे पाहू शकता तुम्ही.
अं,
हा हा आठवण.
आठवण झाली आपल्या ड्रेस कोडची. हा
चिल्ड्रन शाळेचं चेंज झाले का नाही?
नाही नाही माध्य हे आपला
नाही, आपल्या शाळेचं चेंज झालंय का नाही?
इथं समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता.
गर्दी आहे.
या ठिकाणी बघा सगळी शाळेची पोरं लाईन लावले. त्या ठिकाणी खूपच गर्दी आहे. आपण जरा खाली जरा येऊया तोपर्यंत ह्या मुलांचे सगळ्यांचे दर्शन होईल. आप- बघा, पाणी पूर्ण आटलेले.
चला, मी आलो ह्या ठिकाणी. चला बघूया काय. कडे लोट आहे बाबा, कडे लोट या ठिकाणी.
म्हणजे असं कडा असणार डायरेक्ट खाली.
हा, इथंच.
काय होईल
पोरांची लाईन आहे. ते दर्शन झाले, आपण बघूया आता पुढे जाऊया. थांबा बाळा.
मनीषा मावशी वरती जाऊन आले.
चला.
हा ना, हळू जा.
हळूहळू पोरांनो.
शेवटचं टोक गाठलं.
ते बघा, तिथं दिसतंय पाणी. बघा पुढे. ये, या, हळूहळू. चला, आपण वर जाऊया. असं आहे. तर वर या, एकदम थंड आहे हा.
जय शिवाजी, जय जिजाऊ.
जय भवानी, जय जय. चला, काय मग पूर्ण व्हिडिओ बघितलात ना, कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
<laughs>